चर्चा अशी कौटुंबिक केली त्यांनी, वैभवी होती, वैभवीसोबत चर्चा केली कॉलेज संदर्भात, ॲडमिशन संदर्भात ते बोलत होते वैभवीला आणि आम्ही देखील त्यांना सांगितल्या काही गोष्टी रिक्वायरमेंट, परंतु आज एक वर्षश्राद्ध आहे म्हणून आपल्या सगळ्या बाकीच्या गोष्टी त्यांना मांडणं म्हणजे चुकीचं झालं असतं, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही माहिती सगळी काही जी आहे चालू सध्याची ती आम्ही पुरवू, त्याच्यावर तुम्ही ॲक्शन घ्या, असं आमचं बोलणं झालं.
सध्या जो डिले होतोय आणि आपले जे आरोप आहेत त्या संदर्भात अ, गावकऱ्यांशी किंवा दादांशी अशी एकत्रित काही चर्चा झालेली आणि दादांनी काय प्रतिसाद दिला ह्या चर्चेला?
नाही चर्चा नाही, दादानी सांगितलं की न्यायालयीन ज्यावेळेस प्रकरण न्यायप्रविष्ट होतं त्यावेळेस मग जी सिस्टीम आहे त्या सिस्टीम काही नाही करू शकत. त्याला समजा न्यायालयीन प्रो प्रोसेस जी आहे किंवा जे काही राईट दिलेले आहेत त्यानुसार ती चालते, परंतु आपण विनंतीही करू शकतो की काही गोष्टी ज्या आहेत मेरिटच्या, म्हणजे ज्या बोलता येतात त्या मला मीडियात नाही बोलता येत, म्हणजे त्या तर तशा पद्धतीनं आम्ही आत्ता नाही बोललो, परंतु आमची स्ट्रॅटर्जी तशी आहे की जेणेकरून ही जी केस आहे ती लवकरात लवकर पुढं जाईल आणि या लो सगळ्या लोकांना शिक्षा होईल.
इतर विषयाची काही चर्चा झाली का? जसं की मनोज दादांनी मगाशी म्हणलं होतं की धनंजय मुंडे अ, यांना सह आरोपी झालं पाहिजे, या विषयाची चर्चा झाली का?
हा बोललो ना, हां नाही, चर्चा ह्या विषयावर झाली की दादाचा घातपाताचा जो कटकारस्थानाचे जे काय आरोपी अटक आहेत ते पहिले इथं आमच्या दुःखात सहभागी होऊन ओळख पाडून किंवा आम्ही ह्यांचे त्यांचेत म्हणून त्यांनी आम्हाला त्याच्यात चुकीच्या ह्याच्यात गोवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आम्ही सांगितलं असं, ज्या गावाला जायचं नाही त्याचे रस्ते कसले आहेत, हॉटमिक्स आहेत का, म्हणजे त्याला खडी आहे निसती का खड्डे आहेत, आम्ही म्हणलं आम्हाला ह्या गोष्टीत कुठल्याच पडायचं नाही, म्हणून तुम्ही आमच्याकडे काय ह्या गोष्टीला कधी यायचा प्रयत्न करू नका. आणि त्याला साक्षीला सगळे माझे गावकरी जे आहेत, दोन गाड्या होत्या, आम्ही सांगितलं की आम्हाला ह्या, ते अंदाज काढत होते, ते काय म्हणजे तेवढी हिंमत नव्हती त्यांच्यात, पण ते अंदाज काढत होते आणि ते परफेक्ट पाठवलेले होते, त्यांनी सांगितलेलं पण आहे. आता त्याच दादाच्या प्रकरणावरच काय ॲक्शन होती पुढची त्याच्यावर आपल्याला बघावं लागेल की काय होतं ते.
दादांनी
वैभवीने आले होते लोक.
हे मग लगेच एक दीड महिन्यातच, जानेवारी महिन्यात, म्हणजे पहिल्या दीड महिन्यातच हीच टीम, आता त्याच्यातलं डिटेल का सांगत नाही, त्याचा आपण इग्नोर केलेला विषय परत सांगायचा आणि त्यावेळेस जर ते सांगितलं असतं तर विषय एकदम उलट्या सुलट्या दिशेने गेले असते.
पण हा विषय तुम्ही दादांच्या कानावर घातलाय का?
हां, हे सगळं मी दादांच्या कानावर घातलेलं आहे, ह्यांना पण आणि त्यांना पण, मनोज दादांना पण सांगितलं, ह्या दादांना पण सांगितलं. परत एकदा आत्ता पण त्यांना सांगितलं की हे सगळे षडयंत्र आमच्या विरोधात रचले गेलेले होते, परंतु आम्ही त्याच्यात इंटरेस्टच नाही, एखाद्याला जेवणच करायचं नाही तर काय काय बनवलेत पदार्थ काय म्हणायची गरजच लागत नाही ना, म्हणून आम्ही त्यांना म्हणजे इग्नोर केलं आणि आम्हाला त्याचा काही परत संबंध नाही आला.
दादानी मग काय काय तुम्हाला आश्वासन काय दिलं?
वैभवीने सुद्धा तक्रार केली की एक वर्ष झालेलं आहे, आता किती दिवस?
आज भेट झाली,
नाही, आम्ही न्यायाची मागणी करतोय प्रत्येक लोकप्रतिनिधीला, ते उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, आम्ही तेच मागितलं की लवकरात लवकर कसं यांना शिक्षा होईल तसं तुम्ही प्रयत्न करावा.
दादानी काय आश्वासन दिलं?
दादांनी सांगितलं जे मला शक्य आहे ते मी शंभर टक्के करील, माझा शब्द आहे.
वैभवीने याच्यामध्ये दादांना बोलताना म्हटलं की उश- अं, आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही.
हा, वैभवी बोलली, परंतु दादानं त्याचंच उत्तर असं दिलं की ज्यावेळेस प्रकरण न्यायप्रविष्ट होतं त्यावेळेस आम्हाला जास्त त्याच्यात काही माहिती लगेच लगे मिळत नाही, त्याच्यामुळं वेट अँड वॉच त्यांची, ते बोलले नाही असं, पण त्यांची भूमिका ती असेल.
त्यांनी सकारात्मक
पण आत्ता भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की ते त्यांची भेट होती आणि ती भेट अं, तुम्हाला अं, कशी वाटली नेमकं?
अपेक्षित होती का? खरं तरी
हा.
प्रतिसाद दिला आहे.
अचानक झालेली भेट होती.
नाही, आप माहीत नव्हतं, पण ते इलेक्शन चालू आहेत सध्या, बीडला सभा आहे त्यांची, त्या अनुषंगानं इकडून चालले असतील तर मग त्यांना वाटलं असेल यावं इकडे भेटायला.
भेट.
आणि आम्ही आज श्राद्ध असल्यामुळं त्यांना जास्त काही म्हणजे त्या हां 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 नाही त्यांना चर्चा ती केली आम्ही.
त्यांना दुःखाच्या ठिकाणी त्यांच्या पक्षाचं चिन्ह पण काढू वाटलं नाही, हे विशेष आहे.
त्यांच्यावर तुम्ही समाधानी आहात आता दादांसोबत जी भेट?
समाधानीचा विषय एकच आहे, मी तुम्हाला आता ह्याच्या अगोदर पण खूप वेळेस मला विचारलं जातं की आरोपींना फाशीची शिक्षा, त्यावेळेस आम्ही ह्या गोष्टीला व्यक्त होणार आहे. त्याच्या अगोदर हे समाधान हा विषय कधीच येणार नाही, कारण माणूस येणार नाही ते त्याच्यामुळे समाधान पण येणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.